मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री दत्तात्रय पुराण. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझं हे दत्तात्रय पुराण ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा हे माझं सेकंड चॅनल आहे. तर त्या चॅनलला विष्णू पुराणाचे एक अध्याय, दोन अध्याय, रोज दोन दोन अध्याय येणार आहे. तर Shalini Bhakti Sagar कथा या चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. ज्यांना विष्णू पुराणाच्या कमेंट्स येत होत्या की ताई विष्णू पुराण टाका, विष्णू पुराण टाका, कथा चॅनलवर विष्णू पुराण चालू आहे. श्रवण करावे, मंत्रांचा लाभ घ्यावा, उपायांचा लाभ घ्यावा आणि कोणत्या मंत्राचा जप करावा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, तर संपूर्ण काही विष्णू पुराणमध्ये सांगितलेले आहे. तर विष्णू पुराणातलंच सर्व उपाय वगैरे तिकडे चालू आहेत. या व्हिडिओच्या माध्यमाने दत्तात्रय पुराण आपण ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. कमेंट्स करायला विसरू नका, माझा आत्मविश्वास वाढवा, शेअर करायला विसरू नका. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की दत्तात्रय पुराण श्रवण करा, कारण की दत्तात्रय पुराण गुरुचरित्राचं ग्रंथाचे पारायण कसे करायचे, काय करायचे, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. कारण की सहजासहजी दत्तात्रय पुराण हे कोणी श्रवण पठण करू शकत नाही. जो खूप भाग्यवान आहे त्यालाच दत्त भगवानांचे आशीर्वाद प्राप्त होईल. जो कोणी दत्त भगवानांचे हे पुराण ऐकेल त्याचे सर्व दुःख दारिद्र्य दूर होऊन मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. त्रिदेवांचा आशीर्वाद प्राप्त होईल. ब्रह्मा विष्णू महेश हे प्रसन्न होतील. श्री गणेशाय नमो नमः. दत्तात्रय पुराण. व्यासांनी शिष्यांना सांगितले, दत्ताच्या या 16 पैकी 3 अवताराचे विस्ताराने वर्णन श्री गुरुचरित्र या प्रासादिक ग्रंथात नृसिंह सरस्वती या दत्त अवतारातील सिद्ध नामक एक प्रमुख शिष्य याने त्याच्या नामधारक नामक शिष्याला त्याच्या प्रश्नाची उत्तरे देताना केले आहे. या ग्रंथाचे पारायण अनेक दत्तभक्त नियमाने करतात. जो खूप भाग्यवान आहे तोच या दत्तात्रयचे पारायणाचे नियम धर्म पाळून संपूर्ण विधीनुसार पारायण करतात. जो कोणी हे पारायण नुसते श्रवण करतो तरीसुद्धा त्याचे दुःख दारिद्र्य दूर होते, मनातल्या इच्छा स्वामींपर्यंत पोहोचतात. हे व्यासांचे वाक्य ऐकताच त्या शिष्याच्या मनात अनेक प्रश्न उत्पन्न झाले, अनेक शंका उत्पन्न झाल्या. त्या प्रश्नांना उत्तर अर्थात त्या शंकाचे समाधान महर्षी व्यास क्रमाक्रमाने करू लागले. शिष्य म्हणाले, श्री गुरुचरित्राचे पाठ मनात करावे की मोठ्याने, याबाबत काय नियम आहे? व्यास म्हणाले, श्री गुरुचरित्राचा पाठ मोठ्यानेच करायला हवा, कारण त्या योग्य यातील मंत्रांचे स्पंदन वातावरणात निर्माण होऊन वातावरण शुद्ध व पवित्र व मंगलमय बनते. मात्र मोठ्याने वाचताना उच्चार शुद्ध होणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. उच्चार केव्हाही कुठलाही पुराण वाचा या कुठलाही अध्याय वाचा, उच्चार स्पष्टपणे केले पाहिजे, मोठ्याने केले पाहिजे.
शिष्य म्हणाले, श्री गुरुचरित्राचे पारायण विशिष्ट दिवसातच पूर्ण करावे का? केव्हाही वाचू शकता का? उदाहरण, पारायण 3-3 अध्याय करावे, 3 अध्याय करावे, 7 करावे असा दंडक आहे. त्यामागील हेतू कोणता? हे पारायण त्यापेक्षा अधिक दिवसात जर संपवले तर चालणार नाही का? व्यास म्हणाले, श्री गुरुचरित्रासारख्या ग्रंथाचे पारायण सप्ताह पद्धतीनेच करण्याची पद्धत आहे. काही लोक 1 किंवा 3 दिवसात हे वाचन करताना दिसतात, परंतु त्यात मनाची एकाग्रता साधणे कठीण होते, कारण जास्त वेळ बसल्यास शरीर थकून जाते. अर्थात एखाद्याला ते उत्तम प्रकारे एकाग्रतेने 1 किंवा 3 दिवसात करणे जमत असल्याने त्याने तसे करण्यास हरकत नाही, परंतु सप्ताह पद्धत सर्वांनाच सोयीची असते. यासाठी गुरुचरित्र सप्ताह असे म्हणायची पद्धत आहे. या योगे साधकाची बैठक तयार होते. एरवी देवापुढे 2.5-3 तास आपण कधीच बसत नाही, परंतु सप्ताहाच्या निमित्ताने हे करावेच लागते. त्या निमित्ताने देवाचे सानिध्य लाभते, त्याच्या चिंतनात आपले मन शुद्ध होते. शिष्य म्हणाले, व्यास, श्री गुरुचरित्र पारायण काळात पाळावयाचे महत्त्वाचे नियम कुठले आहे? त्यावेळेस व्यास म्हणाले, नियम पुष्कळ आहेत, परंतु ते सर्वच पाळणे सर्वसामान्य साधकाला शक्य होत नसल्याने महत्त्वाचे नियम मी तुम्हाला सांगतो. पहिले, संकल्प सोडल्याशिवाय पारायण सुरू करू नये. दुसरे, कुलदैवत, गुरु व माता पिता यांना वंदन करून पारायणाला सुरुवात करावी. तिसरे, सर्व वाचन सोवळ्यातच करावे. औदुंबर वृक्षाखाली बसून केलेले वाचन अधिक प्रभावशाली होते. चौथे, वाचन सुरू करण्यापूर्वी स्नानानंतर भस्मलेपन करण्यास विसरू नये. पाचवे, वाचनापूर्वी संध्या व गायत्री मंत्राचा जप अवश्य करावा. सहावे, वाचन मनात न करता मोठ्यानेच करावे. सातवे, देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. आठवे, वाचन संपेपर्यंत शक्यतो मध्ये आसन सोडून उठू नये आणि लघुशंकेसाठी गेल्यास हातपाय धुवून भस्मलेपन करून नवीन यावे. शौचविधीसाठी गेल्यास स्नान करूनच मगच बसावे, परंतु मधल्या काळात कोणतेही भाषण करू नये. मध्येच पेय वगैरे घेतल्यास मनात दत्त जप चालू ठेवावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दत्ताचा ओम दत्तात्रय नमः या मंत्राचा जप चालू ठेवावा. रोजच्या ठराविक अध्यायाचे वाचन झाल्यावर पुढील अध्याय 5 ओव्या अवश्य वाचाव्या. पारायण काळात देवापुढे अखंड नंदादीप ठेवावा. मानसिक शारीरिक ब्रह्मचर्य पाळावे. या काळात पलंगावर न झोपता जमिनीवर घोंगडे व चटई टाकून झोपावे. वृद्ध महिलांनी या माणसांनी गादीवर झोपले तर काही हरकत नाही. रोज रात्री करुणाद्रिपदी अवश्य म्हणावी. नियम पुष्कळ आहेत, परंतु निदान एवढे नियम तरी पाळले पाहिजेत. शिष्य, वाचन चालू असता मध्येच बोलले तर चालेल का?
दूध वा अन्य कुठलेही पेय घेतल्यास चालतील का? व्यास म्हणाले, नाही. वाचन तुम्ही करत आहे, अध्याय चालू आहे, त्यावेळेस तुम्ही कुठलेही दूध वा अन्न पेय घेऊ शकत नाही. वाचन संपेपर्यंत मध्येच कोणाशी सुद्धा बोलू शकत नाही. मध्येच थोडा वेळ थांबून दूध घेण्यास मात्र हरकत नाही, पण थोड्या त्या वेळातही मनात दत्ताचा जप चालू ठेवावा लागेल. शिष्य म्हणाले, रोजचे वाचन झाल्यावर पोथी बांधून ठेवावी का? व्यास म्हणाले, रोजचे वाचन झाल्यावर पुढील अध्यायातील 5 ओव्या अवश्य वाचाव्या, तसेच पोथीत बांधून न ठेवता उघडीच ठेवावी. शिष्य म्हणाले, रोजचे पारायण पूर्ण झाल्यावर कोणता श्लोक म्हणावा? व्यास म्हणाले, गुरुचरित्र वा इतर कोणत्याही पोथीचे वाचन पूर्ण झाल्यावर पुढील श्लोक अवश्य म्हणावा. श्लोक कुठला आहे? श्लोक असा, यदक्षर पदभ्रष्टं मात्राहीनच यद भवेत तत्त्वसर्व क्षम्यतां देव प्रसिद्ध परमेश्वर. शिष्य म्हणाले, एका पायावर उभे राहून या ग्रंथाची पारायणे करावीत का? व्यास म्हणाले, अशा पद्धतीने पारायण करा असे या ग्रंथात कुठेही सांगितलेले नाही की एका पायावर उभे राहून पारायण करा असे कुठेही सांगितलेले नाही. अशा पद्धतीने पारायणे करणारे काही भक्त होऊन गेले. त्यांनी एका पायावर उभे राहून या ग्रंथाचे अनेक पारायणे केली आणि त्यांना काही सिद्धीही प्राप्त झाल्या. परंतु प्रत्येकालाच अशा पद्धतीने पारायणे करणे जमेल असे नाही. या ग्रंथात या पारायणासंबंधी फक्त एवढेच सांगितले आहे की अंतःकरण पवित्र सदाकाळ वाचावे. गुरुचरित्र हे पवित्र मनाने वाचावे. शिष्य, काही दत्तभक्तांना एकाच पारायणात चांगले अनुभव येतात, तर काहींना त्यासाठी अनेक पारायणे करावी लागतात, असे का? व्यास म्हणाले, हा फरक प्रत्येकाच्या शरीर व मनशुद्धीवर होत असतो. तुमचे मन आणि शरीर किती शुद्ध आहे याच्यावर अवलंबून आहे. मन आणि शरीर शुद्ध ठेवून कुठलेही वाचन करावे या कुठलेही जप करावा तर मन शुद्धी ठेवावे. कोणासाठी आपल्या मनामध्ये कपट चपट दिखावा नको. तुम्ही कोणता आहार घेता, कसले चिंतन करत आहात, कुणाला बुडवता का, किती वेळ कशा पद्धतीने उपासना करत आहोत, या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. साधकाने कधीही मांसाहार करू नये, दारू पिऊ नये, कुणाचे वाईट चितू नये, त्याने पर अन्नही घेऊ नये. जर पारायण चालू असेल तर पर अन्न घ्यायचे नाही, दारू पियायचे नाही, मांसाहार करायचे नाही, विटाळाशी संबंधित हाताशी हात तर कधीच काही विटाळ जर ज्या बाईला विटाळ झालेला आहे त्याच्या हाताचे काहीही खाऊ नये. गुरुकृपा होईपर्यंत किमान एवढे नियम कटाक्षाने पाळावे, कारण अन्नापासूनच मन बनते. साधकाने चोरी, परद्रव्यहरण, परस्त्रीवर पापी नजर इत्यादी गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजे. साधकाने साधकाबरोबर राहावे आणि हे नियम केवळ पारायणापुरते न पाळता कायम पाळावेत. त्याने सतत दुसऱ्यांचे भले चिंतावे.
त्यांना मदत करावी व खऱ्या साधकाप्रमाणे वागावे. हे वाचन मनात न करता मोठ्यानेच व्हायला हवे. त्यायोगे वातावरणात उपासनेला पोषक अशा सात्विक शुद्ध लहरी निर्माण होतात. आपली वस्तू शुद्ध होते. अशा अवस्थेत वास्तू केलेली उपासना त्वरित फळाला येते. शिष्य म्हणाले, अनुभव घेण्यासाठी आणखी काय करायला हवे? व्यास म्हणाले, पारायण कसे करावे याबाबत नियम पोथीत दिलेले आहेत. त्याबाबतील महत्त्वाचे नियम. या काळात मानसिक शारीरिक ब्रह्मचर्य पाळावे. जर पारायण करत आहात तर हे नियम नक्की पाळावे. सतत श्री गुरुदेवांचे स्मरण करीत राहावे आणि दत्ताच्या मंत्राचा जप करत राहावा. तर मित्रांनो, या काळात मानसिक शारीरिक ब्रह्मचर्य पाळावे, श्री दत्त गुरुदेवताचे स्मरण करत राहावे, अभक्षण भक्षण चुकूनही करू नये, नेहमी प्रामाणिकपणे वागावे, कुणाचेही वाईट चितू नये. तुमचे मन जसे पवित्र राहील तशी तशी प्रभू दत्तात्रेयची कृपा तुमच्यावर प्राप्त होईल. तुम्हाला अनुभव चांगले येतील. शिष्य पारायणाच्या वेळी देवासमोर मोकळा पाठ कशासाठी ठेवतात? व्यास म्हणाले, हा पाठ प्रभू दत्तात्रयासाठी ठेवायचा असतो, कारण पारायण काळात साक्षात प्रभू दत्तात्रय फेरी मारून जातात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. शिष्य म्हणाले, श्री दत्तगुरूची सेवा कोणकोणत्या मार्गाने केली जाते? व्यास म्हणाले, श्री दत्तप्रभूंची सेवा करण्याचे अनेक मार्ग आहेत. त्यात दत्तस्तोत्राचे नित्य वाचन करावे, दत्तपादुकांचा अभिषेक करावा, गंधलेपन रोज करावे, श्री दत्तमूर्तीला प्रदक्षिणा घालाव्या, दत्तनामाचा जप रोज करावा, अन्नदान तसेच गुरुचरित्राचे पारायणाचे सप्ताह पद्धतीने वाचन करावे. अनेक मार्ग आपले अनेक प्रश्न मोकळे होतात, मार्ग सापडतात. शिष्य म्हणाले, श्री गुरुचरित्र हा ग्रंथाचे वाचन करून दत्तभक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात का? व्यास म्हणाले, निश्चित होतात, यात शंका मुळीच नाही. तसा अनेक दत्तभक्तांचा अनुभव आहे. वरवर पाहतात ही गोष्ट थोडी कठीण दिसते, कारण या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे वर्णन आढळते. त्याचप्रमाणे त्यात कर्मकांडाबाबत बरीच चर्चा केलेली दिसते. त्यात इतरही अनेक विषय आलेले आहेत. उदाहरण रावण, सीमंतिनी इत्यादी. हे सर्व वाचून मनोकामना कशा पूर्ण होणार असा प्रश्न काहींना पडतो. परंतु दत्तभक्तांच्या मनोकामना पूर्ण करायचे अलौकिक सामर्थ्य या ग्रंथाच्या वाचनात आहे, कारण हा संपूर्ण ग्रंथ म्हणजे एक मंत्र आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे लेखन श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने झाले असून त्यांनी या ग्रंथाला भक्त काम कल्पद्रुम असा वर दिलेला आहे. त्यामुळेच भुक्तिमुक्ती परमार्थ जे जे बोल वांछिजे मनात ते ते साध्य होय त्वरित गुरुचरित्र ऐकत असा प्रत्यय होतो. अनेक दत्तभक्तांना या ग्रंथाच्या पारायणाने अनेक आध्यात्मिक अनुभव आल्याची नोंद असून काही साधकांना काही सिद्धीचीही प्राप्ती झालेली आहे. काहीच्या अंगावरचे कोड देखील या ग्रंथाच्या पारायणाने दूर झाल्याची आश्चर्यकारक उदाहरणे आहेत. त्याचप्रमाणे भूत पिशाचांची बाधाही याने दूर होते असेही बरेच अनुभव आहेत. अशा सत्यकथा वाचावयास मिळतात व आपण आश्चर्यचकित होतो. याच्याही पुढे जाऊन असे सांगावेसे वाटते की या ग्रंथाच्या पारायणाने काही भगवान साधकांना प्रत्यक्ष दत्तप्रभूंचे स्वप्नात वा प्रत्यक्ष दर्शन झाल्याची हकीकत आहे. शिष्य म्हणाले, स्त्रियांनी गुरुचरित्र वाचावे का? व्यास म्हणाले, या संदर्भात दत्त अवतारी सत्पुरुषांनी ग्रंथात स्पष्ट खुलासा केला आहे. त्यात हे लिहितात, पतिव्रता धर्म काशीखंडात तसेच गुरुचरित्रात सांगितला आहे. स्त्रियांनी ब्राह्मणद्वारा ऐकावा, परंतु वाचता आले तर स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये, कारण या ग्रंथात अधूनमधून वेदाक्षरे आलेली आहेत. ती सोडून स्त्रियांनी हा ग्रंथ वाचल्यास हरकत नाही. त्यासाठी वेद अक्षराखाली अगोदरच जाणत्याकडून खुणा करून ठेवाव्यात. ते शब्द फक्त मनात वाचावे. शिष्य म्हणाले, सोवळ्याऐवजी ओले वस्त्र नेसून गुरुचरित्राचे वाचन करावे का? व्यास म्हणाले, ओले वस्त्र परिधान करून कोणतेही धार्मिक कार्य करू नये अशा शास्त्राचा दंडक आहे. आपण हात पुसायला खांद्यावर जे फडके घेतो तेही ओले नसावे. अर्धवस्त्रस्य स्कंद निषेध. आर्द्र वस्त्र नेसून कोणतेही कर्म करणे, नग्न होऊन कर्म करणे यात कोणताही फरक नाही असे शास्त्रात सांगितले. शिष्य म्हणाला, काहींना गुरुचरित्र पारायण अनुभव का येत नाही? तसेच सर्वांना दृष्टांत का होत नाही? व्यास म्हणाले, याची अनेक कारणे आहेत. कोणत्याही उपासनेचे अनुभव येण्यासाठी प्रथम शरीर व मन शुद्ध असावे. कुठल्याही उपास तपास या कुठल्याही पारायण करण्याच्या वेळेस तुमचं मन शुद्ध आहे का? तुमचे शरीर शुद्ध आहे का? तुमचे मन शरीर जर शुद्ध असतील तर तुमचे लवकरात लवकर कार्य होतील आणि मनातल्या इच्छा लवकर पूर्ण होतील. अभक्षण भक्षण, मांस, दारू इत्यादी आपल्या हातून झालेले असेल, अनुभव लवकर येणे कठीण असते. तरी पण धीर न सोडता अभक्षण भक्षण पूर्णपणे बंद करून गोमूत्र शिंपडून शरीर शुद्ध करावे आणि मगच कुठल्याही कर्माला सुरुवात करावी. तसेच पूर्वी अभक्षण भक्षण केल्यामुळे श्री दत्तगुरूंची मनपूर्वक क्षमा मागावी, म्हणजे काही पारायणे झाल्यावर अनुभव येऊ लागतील. श्री गुरुचरित्र हा एक सिद्ध ग्रंथ आहे, त्याचे अनुभव निश्चित येतात. केलेले वाचन कधी वाया जात नाही, परंतु शरीर व मन जास्तीत जास्त शुद्ध करण्याचा प्रयत्न सतत करत राहावा. भगवान दत्तात्रयांना संपूर्ण शरण जाऊन पूर्ण भक्तिभावाने पारायण केल्यास अनुभव निश्चित येतो. जो कोणी गुरुचरित्राचे या पुराणांचा श्रवण पठण पण करतो तरी पण त्याला गुरुचरित्राचे पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. शिष्य म्हणाला, पारायण काळात देवासमोर अखंड नंदादीप लावावा का, की तो मध्येच विझला तर काय करावे? व्यास म्हणाले, पारायण काळात हा दीप मध्येच विझतो, परंतु त्याबद्दल फार वाईट वाटून घेऊ नये. वाऱ्याने वगैरे अशी गोष्ट होऊ शकतात. अशा वेळी शांतपणे पुन्हा दीप लावून त्याला मनोभावे वंदन करावे. रात्र पडण्यापूर्वी त्या दीपात पुरेसे तेल आहे ना याची खात्री करून घ्यावी. नसल्यास पुन्हा तेल घालावे. वातीवरची काजळी दूर करून घ्यावी. शिष्य म्हणाला, पारायण काळात कोणते महत्त्वाचे नियम पाळावेत? व्यास म्हणाले, हे नियम: संपूर्ण वाचन सोहळ्यात करावे. वाचन सुरू करण्यापूर्वी अंगाला व कपाळाला भस्म लावावे. हे भस्म गाणगापुराचे असल्यास जास्त उत्तम. वाचन मनात न करता स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्याने करावे. वाचन सुरू करण्यापूर्वी संध्या व 8 गायत्री मंत्राचा जप अवश्य करावा. देवासाठी एक मोकळा पाट ठेवण्यास विसरू नये. वाचन चालू असताना आसन सुद्धा सोडू नये. 7 दिवस देवासमोर अखंड नंदादीप ठेवावा. रोज एकदा हविष्यान्न खावावे. हविष्यान्न म्हणजे साळीचे तांदूळ, जव, मूग, वटाणे, दूध, दही, भात, तूप, सारण, पांढरा मुळा, नारळ, फणस, केळी इत्यादी. या काळात कडक ब्रह्मचर्य पाळावे. सप्ताह सुरू असतो त्यावेळेस कडक ब्रह्मचर्य पाळावे. मीठ, तिखट, आंबट पदार्थ या काळात पूर्ण वर्ज्य असते. साखर खावी पण गूळ खाऊ नये. कांदा, लसण इत्यादी पूर्ण वर्ज्य असते. संध्याकाळी फक्त दूध घ्यावे. झोपताना शक्यतो कुशीवर झोपावे, म्हणजे दृष्टांत वगैरे होतो. समाराधनेच्या वेळी महान नैवेद्य करावा. त्यात पुरणपोळी, घेवड्याची भाजी अवश्य करावी, कारण श्री दत्तांना पुरणपोळी व घेवड्याची भाजी फार प्रिय आहे. पारायण काळात बाहेरचे काहीही खाऊ नये. या काळात फक्त सत्य बोलावे. रात्री दत्त जप करून खड्या आवाजात दत्तस्तोत्रे म्हणावी व श्री दत्त दैवतांचा अनुसंधानात राहावे. मग नियम पाळल्यास साधकाची बैठक तयार होते. त्याला देवी अनुभव येऊन देते. श्री दत्त कृपा त्या व्यक्तीवर लाभतो. तर हे असे दत्तपुराणातील संपूर्ण उपाय सांगितले. शिष्य म्हणाला, श्री गुरुचरित्राबाबत अधिकारी लोक काय सांगतात? व्यास म्हणाले, ते सांगतात की तुम्हाला इतर कोणताही उपासना जमला नाही तर निदान श्री गुरुचरित्र ग्रंथातील 5 ओव्या रोज वाचाव्या. तसेच ज्यांना गुरुचरित्र मिळत नाही अशांनी पोथीला गुरु समजून त्यांचे ज्यांना गुरु मिळत नाही अशांनी पोथीला गुरु समजावे आणि त्यांचे वाचन पूजन करावे. त्याचप्रमाणे या ग्रंथाच्या पोथीला रोज प्रदक्षिणा घालण्याचे नियम आहे. शिष्य म्हणाला, पारायण काळात मध्येच सोयर व सुतक आल्यास काय करावे? व्यास म्हणाले, अशावेळी संकल्प सोडून शेजाऱ्यांनी परिचिताने राहिलेले वाचन पूर्ण करावे, परंतु कोणत्याही परिस्थितीत वाचन अर्धवट सोडू नये. शिष्य म्हणाले, गुरुचरित्र वाचताना मध्येच कोणी बोलले आले तर काय करावे? व्यास म्हणाले, असा प्रकार बऱ्याचदा होतो, परंतु खऱ्या भक्ताने श्री गुरुचरित्र वाचन चालू असताना मध्येच बोलणे चुकीचे आहे. यासाठी पारायण सुरू करण्यापूर्वी घरात कुणाला तरी सांगून ठेवावे. शिष्य म्हणाले, समाराधनेच्या दिवशी महानैवेद्यात काय असावे? व्यास म्हणाले, समाराधनेच्या दिवशी महानैवेद्यात पुरणपोळी व घेवड्याची भाजी अवश्य असावी, कारण पुरणपोळी दत्त महाराजांना विशेष प्रिय आहे आणि गाणगापुरामध्ये सारख्या दत्तक्षेत्री महानैवेद्याला रोजच पुरणपोळी असते. तर गाणगापुरामध्ये महानैवेद्य रोज पुरणपोळीचे असते. शिष्यांनी व्यास महर्षींना विचारले, अनघा कोण आहे? श्री प्रश्नाच्या उत्तर दाखल व्यास सुरू महर्षी सांगू लागले, मार्गशीर्ष तसेच माघ कृष्ण अष्टमीस याशिवाय प्रत्येक महिन्याच्या कृष्ण अष्टमीला अष्टमी मानून सकाळी हे व्रत करावे. ते शक्य नसल्यास संध्याकाळी पुन्हा स्नान करावे आणि अंघोळ करून केल्यास हरकत नाही. व्रताच्या दिवशी उपवास करावा. एखादे फळ किंवा साबुदाण्याची खिचडी, भगर, वऱ्याचे तांदूळ असे उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. सायंकाळी आरती करून भोजन करावे. ही अनघा अष्टमी अघ म्हणजे पाप नाहीसे करते. परिणामी व्रतकर्त्याचे पाप नाहीसे होते. जो कोणी हे दत्तात्रय पुराण ऐकतो त्याचे सुद्धा पाप नाहीसे होते, दारिद्र्य नाहीसे होते. सर्वताने तो सर्व रीतीने ऐश्वर्य संपन्न होतो, धनधान्याने वृद्धी होते. त्रिशक्ती स्वरूपिणी अनघा ही दत्तात्रयाची शक्ती असून तिला त्यांनी आपल्या वाम भागात धारण केली आहे. महासरस्वती, महाकाली, महालक्ष्मीचे एकत्रित स्वरूप म्हणजे अनघा लक्ष्मी होय. महाकाली, तारा, छिन्नमस्ता, षोडशी, महेश्वरी, भुवनेश्वरी, त्रिपुरभैरवी, धुमावती, बगलामुखी, मातंगी, कमला अशी दशमहाविद्या स्वरूपिणी अनघादेवी तिचे स्वामी अनघ दत्तात्रय यांची उपासना आराधना केल्यास संबंधित व्यक्तीला अष्टसिद्धीची प्राप्ती होते. म्हणून प्रत्येक महिन्यातील कृष्ण अष्टमीला अनघा अष्टमी म्हणून अनघा मातेची पूजा करावी. जगन्माता लक्ष्मीची अनघादेवी एक रूप असून या प्रभावी व्रताच्या आचाराने व्रतकर्त्याला लक्ष्मी हमखास प्राप्त होते. यात तीळ मात्र सुद्धा संशय नाही. प्रथम घर स्वच्छ करावे. नंतर स्नान करून देव्हाऱ्याच्या समोर चौरंग किंवा पाट मांडून त्यावर नवे कोरे वस्त्र पसरावे. सभोवती रांगोळी काढावी. चौरंग किंवा पाटाच्या मध्यभागी मूठभर तांदूळ घालून पूर्वेकडे 8 दिशांना एक एक मूठ तांदूळ घालावे. मध्यभागी असलेल्या तांदुळावर पाण्याने भरलेला कलश ठेवून त्याला 5 हळदी कुंकवाचे बोटे ओढावीत. कलशात गंध, अक्षदा, फूल, सुपारी, सुटी नाणे, आंब्याचे टाळा घालावा. त्यावर तांदूळ पसरलेले तामण ठेवून दत्तात्रयाची मूर्ती ठेवावी. डावीकडे चौरंगावर एक मूठभर तांदूळ घालून गणपती म्हणून सुपारी ठेवावी. त्याच्यासमोर 5 विडे व एखादे फळ, गुळ, साखर व 2 नारळ ठेवावी. दत्तात्रयाच्या मूर्तीजवळ लाल दोरा ठेवावा. पूजेनंतर तो व्रतकर्त्याने उजवा किंवा व्रतकर्तीने डाव्या मनगटाभोवती बांधावा. पुढील अनघा अष्टमीच्या पूजेच्या वेळी पहिल्या पूजेत लाल दोरा निर्माल्यात टाकावा. दत्तात्रयाच्या मूर्ती व अनघा दत्ताचे आव्हान करावे. अष्टदिशांना ठेवलेल्या तांदुळावर अनिमादी अष्टसिद्धी स्वरूप अष्टदत्तपुत्राचे आव्हान करावे. नंतर श्री अनघासह श्री अनघाय दत्तात्रय या प्रभावी मंत्राने श्री अनघा दत्त, अनिमादी आणि दत्तपुत्र, व्रतसूत्र, लाल दोरा इत्यादी देवतांचे यथाविधी पूजन करावे व दत्तात्रयांना तुलसीपत्राने व श्री अनघादेवीस कुंकुवाने शतनामार्चन करावे. नैवेद्य म्हणून शिरा, 5 फळे ठेवावी. ते ज्यांना शक्य नाही अशांनी शेंगदाणे, गुळाच्या खड्याचा नैवेद्य दाखवा. तसेच 11 प्रपंचकांना भोजन किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला शिधा द्यावी. नंतर आपले इप्सित श्री अनघा दत्तांना सांगून त्यांची प्रार्थना करावी. सायंकाळी नैवेद्य, आरती करावी, भोजन करावे. नवमीला सकाळी स्नान करून पूजा विसर्जन करून दत्तात्रय मूर्तीची देव्हाऱ्यात पूर्ववत ठेवावी. नंतर निर्माल्य वाहत्या पाण्यात सोडावे.
असे हे अद्भुत श्री अनघा दत्त व्रत केल्याने व्रतकर्त्याच्या सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. तरी वाचकांनी हे व्रत करून दत्तकृपेचा अवश्य लाभ घ्यावा. तर मित्रांनो, असे हे दत्तपुराणमधले 2 अध्याय होते, तर ते तुम्हाला मी श्रवण करवले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे हे दत्तपुराणातले 2 अध्याय आवडले असतील. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, कमेंट्स बॉक्समध्ये ओम श्री दत्तात्रयाय नमः, हर हर महादेव काहीतरी आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये अनघा दत्त व्रतकथा, महालक्ष्मीची व्रतकथा आहे ती, तर ती ऐकल्याने सुद्धा आपल्यावर भगवान दत्तात्रय प्रसन्न होतात, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. जय श्री गणेशा, जय श्री महाकाल. ओम श्री दत्तात्रयाय नमो नमः. Like, share, subscribe.